कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती विधानसभा संचालक माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या वतीने धर्मवीर दोन चित्रपट रविवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सर्वोदय मॉल, कल्याण पश्चिम येथे नागरिकांसाठी मोफत आयोजित करण्यात आले. यावेळी आलेल्या नागरिकांना मोफत नाश्ता, कोल्ड्रिंक याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक चित्रपट पाहण्यासाठी उपस्थित होते. पूर्ण थिएटर हाऊसफुल झाला होता. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी नागरिकांनी मयूर पाटील यांचे आभार व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक मयूर पाटील, अंकुश जोगदंड, रोहन कोट, मेघन सेल्फी आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आपण बघत आहात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे दैवत असलेले माननीय अ, आनंद दिघे साहेब यांच्यावर, यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर टू हा चित्रपट पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झालेला आहे. याच्या पहिलेही धर्मवीर एक हा भाग सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, प्रदर्शित होऊन त्याला पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण भारताने खूप प्रेम दिला होता. तसेच आज सुद्धा या दोन दिवसापूर्वीच दिघे साहेबांवर जीवनावर आधारित असलेला चित्रपट अ, माझ्या प्रभागातील, आजूबाजूच्या प्रभागातील आणि कल्याण पश्चिमातील अ, माझ्या शिवसैनिकांना, युवा सैनिकांना, माझ्या महिला कार्यकर्त्यांना पाहता यावा म्हणून आज एकोणतीस सप्टेंबर रोजी मी तीन वाजेचा एक विशेष शो या पूर्ण माझ्या या कार्यकर्त्यांसाठी अ, मी आयोजित केला होता. आणि आज आपण बघता, सर्व माझे कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे आणि दिघे साहेबांनी जो हिंदुत्वाचा जो वारसा घेतला होता, तो वारसा आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकशे एकनाथ शिंदे साहेब व आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांच्या आधारे कसं दाखवता येईल, आज ते सर्व माझे सर्व कार्यकर्ते, युवा सैनिक, सर्व शिवसैनिक हा चित्रपट पाहण्यासाठी इथे सज्ज झालेले आहेत. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी वंदना भीमराव बागुल. आज अ, आनंद दिघे साहेबांचा पार्ट टू हा चित्रपट अ, हा पार्ट टूचा आयोजित आहे. तिथं मयूर पाटील साहेबांनी आम्हाला इथं फ्रीमध्ये तिकीट दिले. आज सर्व आमच्या सर्व महिला तर मग आनंद दिघे साहेबांचा पिक्चर बघायला इथं उपस्थित झालेल्या आहेत. तर मी त्यांचे, मयूर पाटीलचे खूप खूप धन्यवाद मानते. आम्हाला आहे ना ध- धर्मवीर दिघे, धर्मवीर वीर दुसरा पार्ट.
The bureau report, Discovery T V News.